लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
सांगताय मग लिहिते.
हां, तर साखर कर 2 किलो.
पटपट सांग जरा, मी पटपट लिहिते.
मग लिही तर तू. मैदा कर 1 किलो कर मैदा. तो आल्या तर शंकरपाळ्या करायला होत्याला.
हम्म.
त्याच्यानंतर गुळ कर 1 किलोच कर गुळ पण.
हा, ह्याच्यावरून लक्षात आलं. बरं ऐक ना, आईने की नाही तुझ्यासाठी खायला पाठवून दिले डब्यातनी.
हां,
आणि ते काय काय दिले आता ते मला पण माहित नाही. ती मला फक्त एवढंच म्हणली, हे डब्बा स्नेहल जवळ व्यवस्थित दे म्हणून नेऊन. मग ते बॅगेतला तेवढा काढतो.
बरोबर बघते मी.
हा,
हां, मी काढायचा तसं मी तुला कुठं काय येतं म्हणा, काढते मी. कसे आहे ग मम्मी पप्पा, कसे आहेत आता?
मस्त आहेत बघ आई बाबा पण. आता त्यांचं चाललं शेतातली कामं, त्याच्यामुळे दोघं सकाळची उठतात, ती आवरतात, ती जाते ती शेतात.
हां, तिचं तर लय कंबर दुखते आता, बरी आहे का ग?
हाही तरी डॉक्टर म्हटलं ते आराम घ्या, बरं होईल लवकर. पण तुला माहिती आहे ना कसं आहे तिचं, घेते का नाही आराम ती.
हम्म. तू करू लागायचं की थोडंफार. हा,
अगं घरातलं तर मी करते, रानातलं मला येत नाही, मी काय करू.
येत नाही वय, शिकायचं की हळूहळू. नंतर नवरा भेटला शेतकरी तर काय करशील त्याला, अशीच म्हणशील का? बरं जाऊ दे, तू आहे ना आता बरेच दिवस.
हो अगं, ते आमच्या कॉलेजचं ना 8 दिवसात सर्टिफिकेट कोर्स आहे आणि सरांनी कंपल्शन केलं आहे त्याला.
हा.
त्यांनी सांगितलं जर तो 8 दिवसाचा कोर्स नाही पूर्ण केला तर रिझल्ट देणार नाही म्हणून. मग त्यासाठी आता गावाकडनं गावाकडनं कधी येऊन जाऊन करू 8 दिवस.
बाई, काहीतरी असतं ह्यांचं.
मग म्हटलं ताईजवळच राहते, म्हणजे इथल्या इथं जवळ पडेल.
चालतंय चालतंय, राम करेल. तुला आवडतात शंकरपाळ्या तर करील मी.
हो.
बघ काय म्हणते अजून, कसं झाला अभ्यास आणि ते?
काय नाही, माझं तर मस्त चाललंय बघा अभ्यास आणि ते ते एवढा सर्टिफिकेट कोर्स पूर्ण झाला की होतंय बघ सगळं पूर्ण. बाकी काय नाही.
कुठवर शिकायचं, बास करायचं की आता किती शिकती, वय झालं, एवढी मोठी झाली आता.
आता <laughs> काय म्हणू ग ताई, शिकते तर शिकू दे की आता.
हा. शिक्षणाला नाही म्हणत मी, पण आता झालं की आता ग्रॅज्युएशन होऊन आता कसला सर्टिफिकेटचा कोर्स काय काय करत असते उद्योग बाई तू. कंटाळा बरं येत नाही एवढ्या अभ्यासाचा?
आवडतं.
करा बाबा करा, तुमची आवड आहे तर करा.
बरं तुला हे कपडे वाळाय घालायचे होते ना, जा की मग आता कपडे वाळायला घाली तर कुठं गप्पा मारत.
हो. पोरगा उठलंय, झोका दे त्याला.
हा, मी बसते त्याच्याजवळ झोका देत जातो.
हा, बस त्याच्यापाशी, मी कपडे वाळत घालून आले.
ओ you ही रोने नहीं दूंगा मैं जब तक जिंदा तुझे कुछ होने नहीं दूंगा.
मोये मोये घाला वाळाय कपडे. चाललंय का नाही?
हा, असा नवरा पाहिजे.
का हो दाजी, का थांबले?
मी कुठं थांबलोय? ते मी बघत होतो ना, इथं ऊन कुठून येतंय, ती चेक करत होतो, ती कपडे वाळायला म्हणजे मग.
बाई, मला पण ना असाच नवरा पाहिजे बघ.
हा, असाच भेटल तुला पण.
हा ना, मला ना तुम्ही असाच शोधून द्यायचा. असा नवरा भेटला दाजींसारखा ना तरच मी लग्न करणार, नाही तर मी लग्नच करत नसते बघा तुम्ही.
मी कशाला शोधून देऊ, तुझ्या दाजीला सांग, दाजी शोधत्याल त्यांच्यासारखा.
हो दाजी, मला प्लीज आज तुमच्यासारखाच मुलगा शोधा. हा.
हा,
मी आलो, मला एक काम आठवलंय, मी आलो.
काय ह्याच्यासारखं पाहिजे का तुला?
ते जाऊ दे, चल मी बी घालू लागते.
घातला कपडे वाळत आता उशीर झालाय.
हा.
काय चाललंय? अहो आश्लेषात राहणार होती 7-8 दिवस.
7-8 दिवस इडी बिडी का इथं कुठं झोपणार ती?
हा, कुठं झोपणार?
हा,
झोपल की माझ्या शेजारी.
आणि मी कुठं झोपू?
तुम्ही एकीकड, ती एकीकड, पोरग एकीकड, आणि असं किती जागा लागते तिला.
8-8 दिवस माहेरची माणसं बोलून घेती आणि मी तिकडे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहुणा विचारतो, पाहुणा तुम्ही कधी जाणार, पाहुणा तुम्ही कधी जाणार?
का जाणार म्हणजे तुमच्या बहिणी येत्या त्या तिघी तिघी संकट येत्या त्या, मी काय म्हणते का त्यांना? माझी एक बी तुम्हाला खपाना
हा, तुला माझ्या तरी कुठं खपात यात.
खपत्यात म्हणजे मी सगळं करते त्यांचं जाग्यावर.
हे बघ, तिसऱ्या माणसामुळे आपल्याला बांधणं नको आता सांगतोय तिला, म्हणा लवकर जा.
लवकर चाव राहू द्या, तिचं काहीतरी क्लास आहे कसला म्हणतीय ती, तेवढा कोर्स करू द्या तिला, 7-8 दिवसाचा आहे. हा ए इकडे या, काय घावलं त्याला खेळाय ग, बस इथं
ती बघ पडान तिकडे तोंडावर. माझ्या आहे ना डोक्याची तार हलती. एक तर माणसाने बाहेर जावा तर प्रॉब्लेम, घरी यावा तर मेहुणी आलेली. मला एक तर आवडत नाही असं.
इथं. असू द्या तिचा कोर्स.
तुला बरं जमत रे, मेहुणी माझी इथं राहणार, तुला चालेल.
मी हुडीच आता काय राहणार, तुमच्या बहिणीसारखी ती.
बहिणीसारखीच म्हणली की मला इकडं 6-6 बहिणी इथं, अजून कशाला बहिणी मला?
हा मग मग असू द्या, एक ऍडिशनल बारकी सगळ्यात.
बाजाल्या माझ्या हायता तेवढ्याच लय चांगल्या आहेत, अजून नको त्याच्यात एक बहीण मला.
हा हा असू द्या.
ही कार्ट एक इकून, तू एक इकून, आणि आता परत तिला आणली 7-8 दिवस. हा,
या माणसंच खपत नाही माणसाला, ह्या 4 दिवस येते नाही राहते ते.
आणि काय करायची खपून घेऊन? काय सोपं आहे इथं? काय काय नाही घ्यावं लागत इथं. भाजीपाला झालं, धान्य झालं, दळण दुळण झालं, काय नाही लागत इथं.
अहो 7-8 दिवसाचाच प्रश्न आहे, ती काय रोज रोज येऊन राहते का आपल्यात? हा
तुला जमत असेल ना तुझ्या मनाने कर, मला काय सांगू नको. मला सांग ती सामानाची चिठ्ठी कुठे आहे ती माझं मी आणून टाकतो आणि बघतो, माझंच काहीतरी करतो आता मी.
हा हा टेबलवर ठेवली तिथं बघा तिनं. पोरगी काम करू लागते आपल्याला, थोडंफार हातभार होतो तिचा मला.
तिघ कचरा झालाय.
ताई काय करते, झाडून काढतेस काय?
हा.
कुठवर एकटीच झाडते, थांब.
अगं राहू दे, हायच किती झाडायला, त्यात तू कुठे येते आणखीन?
सरक, राहू दे, मी झाडते. सर ऐक की ताई, सर सोड, दे इकडे झाडू, ती झाडू सोड.
ते बघ. अगं राहू दे ग, तो बघ दिगड कसं कळत नाही तुला, मी मोठी आहे ना दिगड.
सोड म्हणत नाही. असू दे, मी पण लहान आहे ना, का कळणार? सरक, मी झाडते.
अगं तो दोन्ही ग झाडू घेतलं, कसे झाडू मी एक तरी दे की मला.
तू खाई का?
अगं हायच किती झाडायला, कशाला झाडते तू?
अगं तू रोज रोज ऐक का?
दिगड ती बी तो बघ, ही घेतलं तर ती घेती या दिगडा. अगं काय अगं पोरे तू दिगड घरात बसावं दुसरं काय तर ती आवड जा कपड्याच्या गाड्या घाल ती तिकडं.
अगं काय मला झाडू दे म्हणते ना, तू काय तर अगं जा, तू काय तर दुसरं कर, सोड सोड, मी झाडते.
हा तो सगळंच घेतलं माझ्याकडचं दिगडा.
हाय का?
राहू दे मला, मी झाडून काढते.
अगं ऐक, तुला काय ऐकायचं नाही का माझं?
तर अगं ऐकती ना बाई, जा ना घरात तू, एकदा सांगती ना तुला कपड्याच्या घड्या घाल दिगडा. पाहुणे माणसांना नाही चांगलं वाटत ते असल्याशा दे.
रोज जात नाही तुझं.
तर अगं बाई बाई, अगं जा ना तू घरात जा.
अगं सोड, सोड.
नाही, नाही, नाही.
हे अरे काय नेमकं तुम्हाला भांडायला काय झालंय?
कोण म्हणतोय?
हा
कोण म्हणते
कोण म्हणतोय?
अरे काय झाडणावरून बांधणं घेताय तुम्ही?
हो तिकडं.
पलीकडलं एकाने झाडावा, इकडलं एकाने झाडावा. हा वाटून घ्या ना तुमचं तुम्ही, कायला भांडत आहे बरं?
वाटणी?
हे कसं,
झाडणावरून भांडणं चार चार पाच चांगलं दिसतंय का?
हे कशाची वाटणी?
ऐ, दाजी काय झालंय?
मग चार चौकात भांडताय कशासाठी?
अहो ती म्हणत होती मी लुटती, मी म्हणलं नको लुटू, घरात जाऊन कपड्याच्या घड्या घाल, पाहुणे माणसांनी लोटलेलं चांगलं वाटतं का? आणि वाटणीचं कुठनं आलं?
पाहुण्या माणसाने होय, मला वाटलं का खरोखर भांडत आहे काय तुम्ही ह्याच्यावरून.
अगं मी
येडी जत्रा,
चलू द्या तुमचं.
आल्यापासून बघते असे का करायला लागलेत हे?
काय माहिती काय बी नसलंय त्यांचं. जाऊ दे, जा पोरावर खेळ जा.
जाऊ दे एक तिकडं.
हा हिनी लुटून घेते.
होय ग ताई, किती नशीबवान आहेस ग तू,
काय ग? का?
तुला दाजीसारखा नवरा भेटलाय.
हा लय मोठी नशिबान म्हणणारी मला.
खरंच नशीब काढलेस तू.
हा
किती मदत करतात तुला, कपडे सुकायला घालायला, सगळ्या कामात तुला मदत करतात.
हो बाई, करत्यात करत्यात. तुझं दाजीना नुसतं सायाळावानी हायत, लांबून वाट बघितलं ना की वाटतं किती मऊ मऊ आहे, आणि पुढं गेलं ना की काटा अशी सोडते ती, दुसरं काय नाही.
आता मी तर बघते आल्यापासून त्यांचं किती भारी चाललंय. तुला बघितलं का मग असे कपडे बी वाळा घालत होते, किती छान रोमॅन्टिक गोष्टी पण म्हणत होते खरंच.
<laughs> हा तसं होत्यात कधी कधी रोमॅन्टिक, पण काय त्या रोमॅन्टिकला उपयोग आहे?
मग तरी पण कशाला ग दाजींना तू हे करायला लागली आहे, काटन बिट म्हणतीयस?
अगं ती तुला नाही कळणार, दिसतं तसं नसतं म्हणतात ना, ती खरंच आहे. बाहेर वागायला एक आणि घरात एक, अशी माणसं असतात ते. लगेच नसतो कुणावर विश्वास ठेवायचा, कळलं का? तू बी शिकून घे माझ्यासारखं.
ते वय ते बघू नंतर मी शिकते, पण ते जाऊ दे.
हम्म.
तू ना दाजींसारखा मुलगा शोध मला आता.
नाही बाया, त्यांना शोधू त्यांच्यासारखा, मी का हाताने तुझं वाटोळ करून घेऊ त्यांच्यासारखा शोधून?
का तू माझी बहीण नाहीस का?
मी कुठे पोरात फिरती शोधायला?
ती शोधत्याल, सांगितलंय त्यांना.
पण
आणि तुला बरं लय घाई झाली लग्न करायची. शोधू दे शोधू दे
तशी घाई नाही ग, पण आता तूच तर म्हणती आता किती वेळ शिकती, किती वेळ शिकती, करून टाक लग्न.
म्हणून काय लगेच उद्या घोड्या बसते का मी म्हणती म्हणून? चार माणसं अशीच म्हणत असते, ती लक्ष नाही द्यायचं. होती तेवढं पूर्ण, मग बघू. लगेच नवरा शोध आणि नवरा शोध चाललंय बाई. आईचं राहिलं आणि तुझंच गाणं चालू झालं ही.
आता तुम्हीच मला म्हणताय, मी बोलले तर परत तुम्हीच.
बस झालं, बस तुझं तुझा अभ्यास करत. नखरं करते नुसती.
जाऊ दे बाई, तुला बोलणंच चुकीचं आहे.
असं दे, बघ तुझं तुझं, मी आहे किचन मध्ये.
ताई काय करते?
जेवाय वाढती.
काय घेऊ का? थांब, मदत करू लागते.
तिथल्या वाटे घे बर, प्लेटा घे, भाजी काढायला होत्या. बाई दोन प्लेटा पण नीट घ्यायला येत नाहीत पुरीला.
Sorry sorry.
ए, काय झालं?
काय आम्हाला नाही कोसळलं एवढं आश्चर्यचकित आलाय.
भांडत नाही ना तुम्ही?
नाही आम्ही कशाला भांडू?
तुम्ही काय आमच्यात भांडणच लावाय बघताय का आल्यापासून?
नाही, चलू दे, मला वाटलं भांडण चाललंय का काय.
बाई, माणूस काय बिथरला बिथरला का काय? जावा तावा भांडणच लावतात, भांडणच. हा
सकाळी घेतली बितली का?
त्यांनी वय नाही
अगं सकाळपासून हे असलं चाललंय त्यांचं काहीतरी. हो की दोन प्लेट.
दे आपलं भाजी वाढते. हे बघ जरा तुम्हाला जेवायला.
वा,
आश्लेषाने तुमच्यासाठी काहीतरी केलंय. आश्लेषा हे घेऊन ये ग.
हा आले.
काय दोन दोन स्वयंपाक केले काय घरात?
नाही तिने काहीतरी केलंय, आणते ती.
काय केलं?
तिथं बस, तिथं तिथं बस तशी. हा त्या साईडला दी दाजींना तुझ्या.
दाजी घ्या लाडू खावा.
लाडू केले तोय?
हा तिने लाडू केले, ती आल्या आल्या.
अरे कशाला करायचे असं?
तुम्हाला आवडतात म्हणून केल्यात.
एकाच घरात दोन दोन स्वयंपाक चांगले दिसतात का?
दोन दोन?
हा,
नाही काय थांब देते तुला श्री.
दोन चुली असतात का एका घरात?
अहो दोन चुली. अहो
मग आता हिने एक स्वयंपाक केला, तू एक स्वयंपाक केला.
अहो ताईनं ते भाजी भात चपाती केलीये, ते म्हटलं करावं म्हणून लाडू केले.
हा,
ती म्हटली तुला आवडतात.
गोड काहीतरी नको का?
हा ना, तुम्हाला जसं माझ्या हातचे आवडतात ना लाडू हे वाले.
बघा किती मिळून प्रेम करते तुमच्या.
हा ना,
आता हे मी कोणता आधी खाऊ?
ती आता कुठलं खा.
काय तुम्हाला जे खायचंय ते खावा अगोदर.
कुठलं खाऊ?
हा
हा
तुम्हाला नाही ना काही प्रॉब्लेम?
आम्हाला कशाला प्रॉब्लेम असेल?
आम्हाला काय प्रॉब्लेम.
तुम्ही भांडणार नाही ना?
अहो दाजी
खरंय.
म्हणजे मी आधी लाडू खाल्लं तुला राग नाही येणार?
आता लाडू खा नाही तर ती खा, राग कशाला येईल मला?
मी आधी ही भाजी खाल्ल्यावर तुला राग नाही येणार?
बिथरला का काय मार
एक मिनिट, ताप तर नाहीये पण तरी बी सकाळपासून असं का करतायत?
मग मी खातो, मग खातो मी, असू दे.
कुठलं बी खावा, तेच काय शेवटी पोटातच जाणार आहे ते.
काय?
अवघड आहे बाबा, जरा लक्ष दे ह्यांच्याकडं.
हा
तू काय नाही वाटलं?
याड लागलं गाडी आता पारच.
कुठे गेली का ती?
अहो कधी झालं?
घे का गादा इकडं.
मला चिमटा दे बरं.
हा नाही काय तुम्हाला ती भाजी खावा ना, ताटाव जेवत्या मारायला लावताय मला. ही खाऊ नका ती खाऊ नाही, गपगुबानी खावा. केलंय पोरीने एवढं उठून तर तू बी खा.
कौतिकच नाही कसलं.
तुला खायचंय का लाडू श्री? चपातीवरच खुश झालाय ती तर. होय व ओ अहो अहो बाई काय भंजाळला का काय? असलं काय जाचाकतंय? काय झालं? खाली बसा शांत, आधी बसा खाली. काय झालं?
तू काय म्हणायचं नाही ना?
आता विषय कसा आहे त्याच्यावर ठरणार, काय म्हणायचे नाही ना.
तुला एक सांगू का?
हा.
मला ना काल एक स्वप्न पडलं होतं. असं असं पाणी ओतलं.
तुम्हाला असली दोन स्वप्न पडते तीच कशी हो? हा उठा. जसं दोन दोन बायकाची स्वप्न पडते ती नुसती. गावाच तुम्ही परत तावडीत मग बघते तुमच्याकड. एक हाय ती बी सांभाळा ना, दुसरीची वाट बघते.